नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित प्रश्नावर अधिवेशनात होणार सकारात्मक निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित प्रश्नावर या अधिवेशनात तोडगा निघण्याची शक्यता आहे, कारण येत्या एप्रिल मे महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होणार असल्याने केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर सकारात्मक तोडगा काढण्यात येत आहेत. यानुसार राज्य सरकारकडून देखील सकारात्मक निर्णय घेण्यात येतील, जसे की राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे आदेश अधिवेशनात विधानसभेच्या अध्यक्ष आणि राज्य सरकारला आदेश दिले आहेत. यावर राज्य सरकारने देखील गंभीर नोंद घेतली आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन व नंतर इतर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अशा प्रलंबित प्रश्नांवर देखील सकारात्मक तोडगा काढण्यात येणार आहे. रिटायरमेंट एज, सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्षे करण्याबाबत राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणाऱ्या मागणीवर राज्य शासनाकडून या अधिवेशनात सकारात्मक निर्णय घेतला जाण्याची मोठी शक्यता आहे, कारण राज्य शासनाकडून याबाबत प्रस्ताव तयार केले असल्याची माहिती मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर येत आहे. यामुळे लवकरच यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल. आश्वासित प्रगती योजनामधील ग्रेड पे एस ट्वेंटी ची कमाल मर्यादा काढण्याची राज्य कर्मचाऱ्यांनी मागणी करण्यात आलेली आहे. यावर देखील अधिवेशनात निर्णय होऊ शकतो. तसेच उत्कृष्ट कामाबद्दल आगाऊ वेतनवाढ, सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करणे अशा अनेक प्रलंबित प्रश्नांवर तोडगा निघू शकतो. कारण कर्मचारी संघटनांनी दिलेल्या एकतीस मागण्यांपैकी शासन स्तरावर वरील मागणीकरिता प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावाचे कामकाज सुरू असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. यामुळे सदर प्रलंबित मागणीवर सकारात्मक निर्णय सदर अधिवेशनात होऊ शकतो. धन्यवाद.